PSR 24 news Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे.
संस्थेकडे लक्ष द्या.
तर आमचे सरपंच मॅडम इथं हॅशटॅग इंग्लिश स्कूलला आहेत. त्यांचे आमच्या समाजाकडे लक्ष नसून त्यांचं शाळेकडेच जास्त लक्ष आहे. तरी आमच्या महिलांनी पण त्यांना बरेच वेळेस इथं जाते वेळेस बोलले की असं आहे पाणी, असं येते, दाखवले त्यांना. त्यांनी रोज जाता येता बघून सुद्धा आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आम्ही सगळे आमच्या समाजामधील महिला, परत तांडा आहे पलीकड, हे सगळे आम्ही मिळून आज मोर्चा काढणार आहे आणि काय आहे ती न्याय आम्ही आज ग्रामपंचायतला मागणार आहे. जरी उद्या वरी काय न्याय भेटेल का नाही हे आम्ही पुढच्या ह्याच्यामध्ये बघूच.
मला सांगा, तुम्हाला जर न्याय नाही भेटले तर आपली पुढची भूमिका काय राहील?
आता जर न्याय नाही भेटला तर आम्ही पुढचा पाऊल उचलणारच आहे. ते आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये सांगणार की या पाऊल आम्ही काय उचलणार आहे.
आज किती महिला आहेत मोर्चामध्ये?
मोर्चामध्ये 50-100 ते महिला आज आहेत.
हो.
हो, आज घेऊन आम्ही सगळे आज रात्रीची पूर्ण तयारी झालेली आहे आमची की आज आम्ही जाणारच आहे. 5 हलग्या लावून आम्ही मोर्चा काढलेला आहे, पाणी मोर्चा सगळ्या महिलांना सांगून आज तयार केलेला आहे. आता आम्ही 5 मिनिटांमध्ये निघणार आहे येणेगुर ग्रामपंचायतला.
येणेगूर ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतवर आज महिलांचा व गावातील नागरिकांनी घागर मोर्चा काढलेला आहे. कारण 25 दिवस झालं तळ्यावरची मोटर जळाली, कुठं बोरची मोटर जळाली म्हणून सांगून 25 दिवसापासून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागावा म्हणून घागर मोर्चा आलेला होता. तसेच गावात पावसामुळे गटारी तुंबले, गटारीचं नियोजन पूर्वी पावसाच्या पूर्वी करायला पाहिजे होतं, ते केले नाही. यामुळे प्रत्येक गावातील नाली तुंबून गेले. नंतर पाणी तपासणीचा प्रश्न असेल, पाणी तपासणीही सुरळीत केलेलं नाही. पाणी तपासणी करून पिण्यात योग्य पाणी आहे का नाही याची चाचपणी करायला पाहिजे होती, तेही केले नाहीत. अशा अनेक मुद्द्यावर चर्चा करून आज सविस्तर चर्चा झाली व ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना व सरपंच मॅडमला ही माहिती कळाली व त्या विषयावर त्यांनी चर्चा करून आम्हाला 2 दिवसात प्रश्न मार्गी लावतो म्हणून सांगितले, लेखी आश्वासन दिले. 2 दिवसात जर किंवा 8 दिवसाच्या जवळपास हे प्रश्न जर मार्गी न लागल्यास याहूनही तीव्र आंदोलन आम्ही ग्रामपंचायतच्या विरोधात करणार आहोत. ही त्यांनी दखल घ्यावी आजच्या मोर्चाची.
मी परवा एका विषयावर सरपंचांना सांगितलं की शासकीय नियमानुसार असं असं आहे, तर त्याने एका धाब्यावरती बसून त्यांच्या पाहुण्यांना सांगितले. तर ते पाहुणे आले माझ्याकडे 7 तारखेला, देवीची मिरवणूक होती, त्यांच्यासोबत दोघं तिघं आले. तुम्ही आमच्या विरोधात का तक्रार देताय, काय म्हणलात सरपंचपतीला, तर तुम्हाला उचलून नेऊ आम्ही, हे पोलीस स्टेशनच्या समोर मला बोललेलं आहे आणि तुमचं आका करू.
म्हणजे सॉरी, संतोष देशमुख करू असं त्यांचं म्हणणं आहे. हां, आणि माझ्या जीवाला काय झालं तर त्यांनी जिम्मेदारी आहेत, हे आज छातीठोकपणे सांगतो.
कोण?
सरपंच आणि सरपंच पती.